Hello guys, welcome back to my channel zindagi do pal ki. So आज महाशिवरात्रीनिमित्त आज आम्ही जाणार आहे कात्रजपासून साधारणपणे पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या करे पठारावरील चतुर्मुख शिव मंदिरास दर्शनासाठी. तर चला पाहूया तिथलं काही दृश्य. काहीच अंतरावर आम्ही गाडी लावली आणि दर्शनासाठी निघालो. जसं माझं कमानीवर लक्ष गेलं तर तिकडं शिव, पार्वती आणि श्री गणेशजींची मूर्ती होती. तिथलं वातावरण पाहून मला खूप मस्त वाटलं आणि तिथलं वातावरणही खूप मस्त होतं. असं म्हटलं जातात की इथं ब्रह्मदेवानी तपश्चर्या केली होती, तेव्हापासून ह्या डोंगराला ब्रह्मगिरी असेही म्हटले जातात. इथं बरीच लोकं आली होती दर्शनासाठी. मला महाशिवरात्रीबद्दल काही एवढी माहिती नाही आहे, पण लोकांची श्रद्धा आणि लोकांचं प्रेम बघून मला खूप मस्त वाटलं. तिकडे सगळेजण नंदीचे पाया पडत होते, तर काही जण नंदीच्या कानामध्ये काही सिक्रेट गोष्टी पण सांगत होत्या, ते मी कॅप्चर नाही करू शकले. पण हां, या सगळ्या गोष्टी बघून मला खूप आनंद मिळत होतो, कारण की ह्या सगळ्या गोष्टी मी पहिल्यांदा पाहत होते. आणि हे जे फोटो आहे, इथे जे आहे स्टॅच्यू, ते मी खूप वेळा फोटोमध्ये पाहिलं आहे. मला माहीत नाही ह्याला काय म्हणतात, पर डमरूवरील नाग देव असं समथिंग काय बोलतात, मला एवढं काही माहिती नाही आहे. इथे ओम लिहिलेलं होतं, खूप मस्त होतं. तिकडेही बरेच लोक फोटो काढत होते. आणि थोड्याच अंतरावर तुम्हाला दिसत असेल तर त्याला दीप स्तंभ असं काहीतरी म्हटलं जातं. त्याच्यावर काहीतरी श्लोक लिहिलेले आहेत, श्लोक का काहीतरी समथिंग लिहिलेलं आहे, मला माहिती नाही आहे, मला इतकं काही नॉलेज नाही आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. मला शिवरात्रीबद्दल एवढी काही नॉलेज नाही आहे, पण असं म्हटलं जातं की त्या दिवशी शिव आणि पार्वती चं लग्न झालं होतं, त्यासाठी शिवरात्री ही सेलिब्रेट केली जाते. रात्रीचं त्यांचं लग्न झालं होतं म्हणून. पण इथं लोकांसाठी जी दर्शनासाठी जी रांग लागलेली आहे लोकांची, हे बघून मला खूप भारी वाटत होतं. एवढं उन्हातसुद्धाही लोकं दर्शनासाठी रांग लावून उभे होते. त्यांच्या हातात लहान मुलं होती, काय म्हातारी होते, काय वयस्कर माणसं होती. सगळेजणं खूप इच्छेने, आतुरतेने आणि उपास ठेवून इतकं उन्हातानाचं उभे होते. आणि इकडं पाणीचं हौद काहीतरी आहे, एवढं डोंगरावर पाणी अजूनही आहे, हे बघून मला खूप आश्चर्य झालं की एवढ्या डोंगरावर ते हौदाचं पाणी अजूनही वरपर्यंत आहे, म्हणजे ती जिवंत हौद आहे. आणि इथं एक छोटंसं मंदिर आहे, तिकडं मी दर्शनासाठी गेले. खूप जणं आलते आणि इकडं एक ट्विन्स बेबी होते, त्यांना दर्शनासाठी आणलेलं होतं. आणि मी आत गेले दर्शनासाठी. आतमधले व्हिडिओ क्लिप्स अलाउड नाही आहेत, म्हणजे मंदिरामध्ये फोन अलाउड नाही, सगळ्यांना माहिती असेल. आणि इथं खूप जास्त असं हे वाजायचा आवाज येत होतं. तर असं म्हटलं जातं, ते गावाची प्रथा आहे की नंदी वरती गुलाल वगैरे टाकून समथिंग प्रथा आहे, मला पण एवढं माहिती नाही आहे, पण त्यांची मिरवणूक काढली जाते. आणि त्याच्यानंतर गावातली जी आधीची लोकं म्हणजे ज्यांना माहिती आहे त्यांचं रिच्युअल्स म्हणजे जे काय गोष्टी आहेत त्या पद्धतीने ते ढोल वगैरे समथिंग वाजवत होते तिकडे. आणि ते थोड्याच वेळात सगळेजण गोल करून नाचायला सुरुवात करतात आणि ते बघून मला पण नाचायची खूप जास्त इच्छा होत होते. मला पण अशी इच्छा होत होती की मी पण त्यांना जॉईन होऊ आणि त्यांच्या सर्कलमध्ये ते त्यांच्या कल्चरनुसार मी डान्स करू, बट ते शक्य नाही झालं मला, कारण की फक्त तिकडं मुलंच होती आणि काही काका वगैरे होते. आणि जेव्हा मी व्हिडिओ काढत होते तर सगळेजण माझ्याकडं बघत होती की ही काहीतरी वेगळं करते इकडं. <laughs> तर हे खूप मस्त वाटलं मला. हे थोड्या वेळानंतर तर खूप जास्त गर्दी झाली होती. मी आधी क्लिप काढल्यात म्हणून इथं खूप कमी लोकं दिसतात. आणि इथनं थोडंसं पुढं गेल्यानंतर महाप्रसाद होता सगळ्यांसाठी, दिवसभर महाप्रसाद, पाणी या सगळ्याची सोय केलेली होती इकडे. आणि इकडं रांग लागलेली होती, मला माहीत नाही कशासाठी लागलेली होती, पण तिकडे पुढे शिवलिंग आहे, त्याच्यावरती समथिंग दूध वगैरे टाकून पूजा करतायत ते आज. सो त्याच्यासाठी रांग लावलेली होती, ही लागलेली होती लांबपर्यंत. सो मला काही माहिती नव्हतं की कसं काय करायचं आहे, त्यासाठी मी दूध वगैरे तर काय घेऊन नव्हते गेले. सो मी ते बघितलं, मला खूप छान वाटलं. लोकं वेळेत वेळ काढून महाशिवरात्रीच्या दिवशी आलेले आहेत इकडे आणि त्यांची जी काही प्रथा आहे ते फॉलो करतायत, परंपरा जी आहे ते फॉलो करतायत. लहान लहान मुलं असतील, वयस्कर आजी वगैरे असतील, ते सगळेजणं. हे खूप मस्त वाटलं मला बघून. हे पाहू शकता तुम्ही सगळेजणं किती श्रद्धेने ह्या गोष्टी करतायत एवढे उन्हाचं उभं राहून. सो आमचं दर्शन वगैरे सगळं झालं होतं. आता आम्ही घराकडे निघालो होतो. हे सगळं कॅप्चर करून जास्त मी काही शूट नाही करू शकले. सो सॉरी जर चुकून माझ्याकडनं काही चुकीचे शब्द निघाले असतील, कारण मला एवढं काही माहिती नाही आहे. तो माझ्याकडनं कोणाचं मन दुखवलं गेलं असेल तर त्यासाठी मी खरंच मनापासून माफी मागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच मला तुमचं प्रेम असू द्या, तुमचं साथ असू द्या माझ्यावर. आणि जे कोण माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका.